आपलं हे सोलापूरचं विभागीय संमेलन आहे आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद महाराष्ट्रात 200-300 वर्षाची परंपरा आहे, मराठी नाटकांची परंपरा आहे आणि मुळात मराठी नाट्यरसिक इथे आहे आणि म्हणूनच मराठी नाटकांची परंपरा चालू राहिलेली आहे. मराठी नाट्यरसिकांपर्यंत पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच मराठी नाट्य परिषद त्या पद्धतीने आणि त्या दिशेने काम करायचा प्रयत्न करते. अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे आम्ही मराठी नाट्यरसिकांपर्यंत नीट पद्धतीने पोहोचू शकत नाही, पण आता आम्ही व्यवस्थित प्लॅन करून रसिकांपर्यंत कसं पोहोचायचं, रसिकांमध्ये नवीन प्रेक्षक कसे तयार करायचे, हाही एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही जागर स्पर्धा घेतो. ही जागर स्पर्धा आम्ही महाराष्ट्रात 22 ठिकाणी घेतो. म्हणजे पूर्णपणे मराठी नाट्य परिषद आणि मराठी नाटकाशी संबंधित सगळ्या गोष्टी, एकांकिका असेल, संगीत नाटक कधी गायन असेल, एकपात्री असेल, नाट्यवाचन असेल. नाट्यवाचन सुद्धा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. नाट्यवाचन नीट आल्याशिवाय पुढे नाटक करता येत नाही, त्यामुळे तीही एक स्पर्धा आहे, एकपात्री स्पर्धा आहे. तर या सर्व स्पर्धा, 6 विविध स्पर्धा, जागर स्पर्धा आम्ही अरेंज केलेली आहे आणि मला वाटतं या जागर स्पर्धेला अतिशय छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. एकांकिका स्पर्धांना प्रतिसाद मिळालेला आहे आणि नुसतं प्रतिसाद मिळालेला नाही आहे, तर त्याला अतिशय उत्तम असा त्यात सहभाग नोंदवला गेलेला आहे. जो माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद योग्य दिशेने जाते आणि योग्य पद्धतीने काम करते.
Thank you.